आमचा काय प्रश्न सुटत नाही वाटत. नाही, राहू दे, वर कशाला बसा.
रेल्वे जाम अडचण आम्हाला.
आता कुणीतरी एक दोघांनी बोला, बोला, पण वेळ आहे मला, दोघांनी बोला. तुला सगळंच माहिती आहे, इतिहास, भूगोल सगळं माहिती आहे तुला.
जे आपलं दोन वर्षापूर्वी मुंबईच्या मीटिंगमध्ये रेंटबद्दल जे आपलं बोलणं झालं होतं, त्यावेळी ठरलेलं होतं.
हो, रावसाहेब दानवेंच्या समोर एक बैठक झाली होती.
आयुक्तांचे आयुक्त पण होते, दानवे साहेब तुम्ही पण होता, त्या मिटिंगला आहे.
हो,
फक्त आठ तारखेला मूल्यांकन समितीची मिटिंग झाली कलेक्टर ऑफिसला. साहेब होते, रेल्वे डिपार्टमेंट होते, सगळे होते.
आपण होता
आम्हाला बोलवलं नाही.
आम्हाला आम्ही निवेदन दिलेलं होतं त्यांना, त्याच्यावर काय कारवाई झाली नाही त्यांनी.
आम्ही निवेदन दिलं होतं, पण आम्हाला बोलवलं नाही. कारवाई झाली नाही. आम्ही बाहेर बसलेलो, पण आम्हाला आत बोलवलं.
मीटिंग ही जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली झाली होती.
हो हो.
सर, मूल्यांकन समितीची बैठक असते जनरली दर दोन महिन्यांनी होत असते. बरोबर.
सगळ्यात आता आम्ही तुम्ही एक विधानसभा सदस्य आहात म्हणून आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छित आहोत आता की जिल्हा मूल्यांकन समिती आता फडणवीस साहेबांनी दोन हजार पंधराला कायदा काढला थेट संपादनाचा, खाजगी वाटाघाटीचा. आता कायद्याचं नाव आहे खाजगी वाटाघाट. खाजगी वाटाघाट कोणाची? शेतकऱ्यांची आणि भूसंपादन मंडळ म्हणजे रेल्वे यांनी करायची आहे खाजगी वाटाघाट दरासंदर्भात. आणि ह्यांना एक मध्यस्थ एजन्सी म्हणून प्रशासकीय अधिकारी लेवलला कलेक्टर साहेबांची बैठक, त्यांच्या अध्यक्षस्थानी बैठक. तो तुम्ही जर दर फायनल केला, जर सांगितला की आम्हाला आम्हाला एवढा एवढा दर झाला, मग आम्हाला खाजगी वाटाघाट द्या, कायद्याचा अर्थच कुठं झालाय? यासाठी विधानसभेत आपण प्रश्न उपस्थित केला पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रात असा आहे, शेजारच्या सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक मिटिंगला खाजगी वाटाघाटीच्या शेतकऱ्यांना बोलवलं जात आहे आहे की.
असा कायदा आहे. नाही नाही कायद्याचं हे.